खावा बिवा सरणार काय?
हा, आपल्या सपनात खावा येईल.
दादा आणि काकीसाठी डबल बैल आपलं जसं 1-2 वर्षात मागं पळाला तसं अजून 2-3 वर्ष बैल पळणार. आपला शब्द आहे, तुम्हाला मी आता सांगतो, केवळच्या मैदानात राजा काय आहे ती जाऊन देणार.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, राजा अनेक लोकांच्या कमेंट येत होत्या की बाबा राजा मैदानात बरेच दिवस दिसला नाही. आणि हो का, म्हणजे प्रेम केल्यानंतर बैल म्हणजे वाघ सुद्धा जवळ येऊन बसतो म्हणते ती. तर राजाचं काम आहे मित्र. बऱ्याच दिवस मैदानावर नव्हता, तर आपण दादाकडून माहिती घेऊ राजाची. या दादा या.
लय शहाणा आहे.
मित्रांनो बघा, राजा दावणीला आलोय. अनेक लोकांच्या कमेंट आल्या की बाबा धनाभाऊ राजा बरेच मला वाटतं 1.5 महिना झाला दादा, 1.5 महिना झाला ना?
हो, 1.5 महिना होत आलाय.
1.5 महिना मैदानात दिसला नाही, पण डॉक्टरनी सांगितलेलं त्या पद्धतीनं केलं पाहिजे मित्रांनो. ज्याप्रमाणे डॉक्टर सांगतात त्या पद्धतीनं बैल म्हणजे बैलाला काय सांगितलं डॉक्टरनी बैलाला?
डॉक्टरनं विश्रांतीच द्यायला सांगितलं ना.
विश्रांती.
हा.
दादा नक्की प्रॉब्लेम काय होता बैलाला?
नक्की प्रॉब्लेम त्याचा काय नाही, टेम्परेचर आलं होतं न पुन्हा सांगितलं त्याने जरा बैल विश्रांतीवरच ठेवा, उन्हानं पुन्हा अजून येईल म्हणून आपण ठेवला विश्रांतीवर.
बघा मित्रांनो, आता कंटिन्यू मला वाटतं रोज रोज 2-3 2-3 मैदान चालू आहे, रोज 2-3 2-3 मैदान चालू आहे. आणि कुठेतरी राजा फॅनला वाटतं की बाबा अनेक लोक आहेत की दादा फक्त राजा राजा मैदान असलं तर मैदान बघते. म्हणजे अनेक लोकांचा फोन येत ना, बाबा आम्ही 1.5 महिना झाला मैदानच बघितलं नाही, राजा नाही मग आम्हाला मैदान बघायला म्हणजे इच्छा होत नाही. राजा असला ना की स्टार्ट टू एंड बघतो, आणि राजा नाही मैदानात त्यामुळं मैदान नाही बघितलं. आणि मैदानात काय काय मैदानात जे राजाचा फॅन येतात त्यांना राजा बघायला नाही, म्हणजे इथे येऊ शकत नाही ना. त्यामुळे त्यांचं म्हणणं असतं की धनाभाऊ राजाची मुलाखत घ्या, अनेक लोकांचे म्हणणं असतं. दादा काय बैलाची आता तब्येत कशी आहे?
तब्येत आता बरोबर आली म्हणजे 80% तो झालाय आता, क्लिअर झाला आता.
क्लिअर झालाय. मग आता कधी बैल दिसला मैदानात?
हे थोड्या दिवसातच, लय दिवस आता नाही तर बोटा मोजाने इतका दिवसच राहिले आता फडात उतरायला.
दादा कुठं तरी म्हणजे बैल तुम्हाला पण करमत नसेल, तुम्ही पण बरेच दिवस फाडाव नाही का चिकेल नाही?
नाही, चिक्या संग बी गेलो नाही मी, कारण काहीच नाही, मी कुठल्या फडावच गेलो नाही, बैल आजारी आहे तेव्हापासून.
हा. म्हणजे त्या मन लाग ना,
मनच लागना.
बाबूशेठ तुम्हाला काय मग सांगचाल बैलाविषयी?
नाही आता बैल काय बघू आता फेरा बिरा काढू, आपल्याला तर कळलं पाहिजे लगेच बैल विश्रांतीवर आहे. फेरा काढल्या वाटलं आपल्याला योग्य, परत अजून 1-2 दिवसांना अजून एखादा फेरा काढू, मग मैदानात तयारी करायची.
बर म्हणजे अजून एक 10 दिवस तर निघत नाही.
होय, अजून 10-12 दिवस तरी निघत नाही.
निघत नाही. तब्येतीत काय बदल त्याचा झाला?
तब्येत मला वाटते जरा वयशी हडकल्यागत वाटते, म्हणजे माझ्या बघण्यानं. माणसं म्हणते ती तयारी आली, पण माझ्या बघण्यातनं जरा हडकल्यागत वाटते.
बैल अजून पण मारतोय सगळ्याला.
दादा आणि काकीसाठी डबल बैल आपलं जसं 1-2 वर्षात मागं पळला तसं अजून 2-3 वर्ष बैल पळणार. आपला शब्द आहे, तुम्हाला मी आता सांगतो, केवळच्या मैदानात राजा काय आहे ती धावून देणार.
होय होय, येते ती. मारते बैल, दावणीला बी धरून देत नाही.
बर. कोरेगावचं हिंदी केसरी मैदान म्हणजे त्या मैदानावर बैल नव्हता, अनेक लोकांचं म्हणजे फोन आला की बाबा, आणि तुम्ही पण इंस्टाला वगैरे टाकलं की बाबा राजा काय उद्या येणार नाही. म्हणजे
येणार नाही म्हणजे माणसं सारखी फोन करायला म्हणून मी स्टेटस ठेवला काय बाबा आज काय बैल पळणार नाही. म्हणजे काय माणसाने वाटते राजा आला असेल त्यामुळे माणसं येते ती, आपण ते होय होय म्हणायचं आणि जायचं नाही, त्यामुळे मी स्टेटस ठेवलं होतं काय कोरेगावला बैल पळणार नाही.
पण बैल माणसं ओळखतो हा? किती दिवसात आला राजापाशी तुम्ही?
माणसं म्हणजे मी 8-10 दिवस मागा एकदा आलतो महिन्यानं, तेवढ्या वाज आलोय, पण ती मला ओळखते. राजा आपल्याला कधी काय कधी करत नाही. यांच्या सगळ्यांनी मारले ना तरी मला कधी काय करत नाही.
दादा मला सांगा, मैदानावर 1.5 महिने झाला नाही, आता डायरेक्ट फेरा काढणार पहिल्यांदा का?
नाही, फेरा काढणार. फेरा 1-2 काढायचा आणि मग जायचं काढायला.
काय तुम्हाला लोकांचं काय फोन येत?
कोण आम्हाला नाही, ते बाबूलाच येते. आमचा कोणाकडे नंबर नाही, मी पहिलाच मोकळा.
त्याचा कसा व्यायाम कसा असतोय काय?
व्यायाम काय डॉक्टरनं सांगितले तसं आपलं कोळवाला झोपतोय, अर्धाभर तास कोळवाला हाणतो आणि मग सोडतो.
अर्धा भर तास आहे.
अर्धाभर तास हाणतो.
आता काकींचं कसं असतं नियोजन काय?
काकी काय नाही, आता असते कोळवा पुढे धरून ये, त्याला काय.
काकी आहे त्या सात कायमस्वरूपी राजाच्या मागा.
हा हाय की होय. हा हाय.
आणि दादा आणि काकीसाठी डबल बैल आपलं जसं 1-2 वर्षात मागं पळला तसं अजून 2-3 वर्ष बैल पळणार. आपला शब्द आहे, तुम्हाला मी आता सांगतो, केवळच्या मैदानात राजा काय आहे ती धावून देणार.
केवळचं मैदान पडलंय आणि केवळच्या बरं.
हा,
आता बाबू शेठ मला सांगा, अनेक लोक राजासाठी वेटिंगला होती, आज त्या लोकांना फोन लावून बघितला का तुम्ही?
नाही आपण आता कारण आपला बैलच पळवा नाही, त्यामुळे नाही कोणाला फोन केला कधी.
बर. मग केवळच्या मैदानासाठी काय पायऱ्यासाठी काय किंवा एखाद्या लोकांना म्हणजे पण बैल पळल्यानंतर आणि बैल आता जागेवर आहे.
नाही नाही नाही. आता माणूस ज्याला आपण बैल मागेल ती म्हणणार एवढ्या दिवस बैल ही आहे, गॅपवर आहे, कसा देऊ.
हम्म. हम्म.
जे आपल्याला दिल त्याच माणसाला आपण फोन करायचा.
हम्म.
मग तिथं आपल्या नशिबानं काय राजा आहे, राजाला कळते काय करायचंय, त्या हिशोबानंच आपण पायरा करणार. माझा मी करतो पायरा.
दादा मैदानात आता असं टेम्पो वगैरे जाताना बैल उकारतोय का कसं?
होय, उकारतोय.
आजूबाजूला आहेत ना रस्ता आहे मेन.
होय, उभा राहिले हे तरी उकारतो.
हा, त्याला वाटतंय मैदानाला न्यायला आहे.
हा, दराखतो, उकारतो, जाया जाया असं त्याला कळतंय मग इच्छा आहे तर.
त्याची इच्छा आहे एक प्रकारे.
आता मला सांगा, पण जी लोक बैल आता तुम्ही 1.5 महिना बसून आहे धरून चला, पण लोकांच्या फोनमध्ये अनेक लोकांचा फोन येत असतो, ज्यावेळेस राजा पळत असतो त्यावेळेस लय फोन येतात, फोनमध्ये काय बदल?
नाही नाही, फोन येते जे आपले आहे ते दोस्त ज्यांच्यासोबत राजा पळलाय ती फोन करून विचारते आपला राजा कसा आहे काय आहे. ज्या माणसाने माहित नाही ती पायऱ्याला पण फोन करते ती, राजा आम्हाला द्या. ज्यांच्याकडे आपला नंबर सेव्ह नाही आणि कोणाला माहिती नाही ती म्हणते आमच्या संग पायरा करा, इथं मैदान पडले तिथं पडले. त्यामुळे मी काय म्हणतो बाबा, बैल काय सळला नाही, बैल अजून काय पळणार नाही.
नाही.
त्यामुळे आपले दोन्ही वासरं नेणे आणि पळवणे एवढंच काम असतं या 1.5 महिन्यात.
बरं, अनुभवानुसार तुम्ही जर पहिल्यापासून जर राजाला म्हणजे पहिल्यापासून तुम्ही बघताय, अगदी त्याचं पहिरं करताय, काकींचं ते प्रेम आहे. अगदी पुसेगावचं मैदान, मला वाटतं पुसेगावचं मैदान पडलं होतं आणि मी काकीला म्हणलं होतं की त्याला सांगा तुम्ही की आज हिंदकेसरी व्हायचं आहे, की कोणाच्या ध्यानात मनात नसेल की बाबा राजा हिंदकेसरी होईल, म्हणजे तुमच्या प्रत्येक बैल मालकाला वाटतं की माझा हिंदकेसरी करायचा आहे, परंतु कोणाच्या ध्यानात मनात नसेल की राजा आणि हरण्या हिंदकेसरी होतील. काकीने त्याला हात फिरवून सांगितलं.
नाही नाही नाही, असा कुठलाच बैलगाडी मालक या महाराष्ट्रात नवं कुठंच होऊ शकत नाही की बाबा मी आज चाललोय आणि मी आज एक नंबर करीन, असं शक्यच नाही.
बर. पण एक काकीने सांगितलं की राजा आपल्याला हिंदकेसरीचं.
हा, ते आपल्या का प्रत्येक आपण घरात जाणार तिथं 1000 गाडी येते, त्या 1000च्या 1000 जण म्हणणार आहे मी एक नंबर करणार आहे, मी फायनलला राहणार आहे.
हम्म. हम्म.
पण तिथं फक्त 10च गाड्या फायनलला राहतील.
पण तसं नाही, पण बैलांना पण ऐकलं पाहिजे ना.
बैलानं ऐकलं पाहिजे का नाही, बैलानं पळलं पाहिजे.
नाही बैलांना.
बैलापाशी पळ असला तर साध्य होते, नाहीतर नुसतं म्हणून आणि काय करून काय होणार आहे.
आता तुम्ही मैसुरी आणि हे जी खिलार वस्तू आहे त्यात फरक काय सांगचाल तुम्ही?
नाही नाही, म्हैसूरी आपल्याला पटतच नाही हो.
बर.
म्हैसूरी बैल तो काही विश्वासाचा बैल नाही.
बर.
एखाद्या पैसे पळणार काय, पळला तर 1-2 वर्ष पळतो, 3 वर्ष पळत, सगळीच बैल पळत नाही.
हा,
देशी कसा बैल आहे, हे देशी म्हणजे एक असं हे आहे म्हणजे प्युअर सोनं, त्याला डाग नाही लागणार.
24 कॅरेट आलं.
24 कॅरेट कधी ना कधी तरी पळणार,
हा, म्हणजे मरूस तर एकदा तरी नाव करून मरतोय म्हणायचं.
नाव करणार. हा
म्हणजे जोपर्यंत मालकाला एकदा तरी म्हणजे नाव करणार तरच हे करा.
हा,
मैसुरीचं कसं आहे, एकदा जर वासरू नाही पाहिलं तर शेवटपर्यंत नाहीच पाळणार.
आदत म्हणजे काय पळते ती परत दात लावल्यावर पळत नाही ती, काय दुसऱ्या चौशात पळते ती, 1 वर्ष पळते ती, पुढल्या वर्षी बैल दिसत.
हम्म.
तशी आपली देशी बैल वर्षानुवर्ष दिसते ती तुम्हाला. त्यातलं साधं सोपं उदाहरण आपला सोनार पाड्याचा सोने आहे, मांगडचा त्यांचा सुंदर आहे, आपला गोडलेचा बलमा आहे, असे बरेच बैल आहेत अनेक जुनी.
हम्म. बर. हम्म. ज्या वेळेस राजा म्हणजे अनेक लोक म्हणजे संपला किंवा थांबला, त्या ज्या दुसऱ्या मैदानात राजा उत्तर देत असतो, म्हणजे ज्यावेळेस बाहेर तुम्ही थांबवून काढचाल त्यावेळेस राजा सांगतो की मी संपलो नाही, मी अजून आहे.
असंच एक मैदान झालं तर माळशिरसला, तर माणसांची नावं घेत नाही मी.
हम्म.
मी पायरा केलता उगलेवाडीचा तेजा.
हम्म. हम्म.
मग मला सगळीच म्हणायची पायरा तोडा, राजानं आपण पोळ्या, राजाने ही पोळ्या आणि ती पोळ्या.
हम्म.
लय बरेच जण मला म्हटले की ही गाडी आपली एक नंबर करणार.
हम्म. हम्म. हम्म.
राहून तिन्ही फेर निर्वाद वर्चस केले, जुना हिंद केसरी माळशिरस.
म्हणजे हिंद केसरी दुसरा हिंद केसरी ती म्हणायला लागेल.
हा हा, एक नंबर केला सुट्टा ते 3 फेर पळून.
तिथं म्हणजे त्यांना पण कॉन्फिडन्स होता की
आणि आम्ही पण मार खाल्ला होता आदल्या मैदानात.
गटाला.
हा, नाही, सेमीला. गटाला आपला बैल कधी हरलाच नाही.
सेम गटाला पण राजा जेव्हा गटाला आला त्या दिवशी दुसऱ्या दुसऱ्या मैदानात एक नंबर करत.
पण आपण असं आहे, दुसऱ्या माणसाने आज गटाला बैलाला मार खाल्ला किंवा सेमीला, लगेच सकाळ उठून बैल कधी आड्यात नेला असं आपल्याला कोणी पण जाऊन दाखवा दावा. पण तीन फेर एक नंबर करून होते, ते उद्या दिवस गॅप टाकून परवा दिवशी एखाद्याला शब्दा खातीर देईन. पण असा मार खाल्लाय म्हणून कधी बैल नेत
पण ह्याचा एक इतिहास आहे, जी गाडी कोणाला मरत नाही ती ती गाडी मारायचा प्रयत्न.
नाही. म्हणून मी म्हणलं राजा काय आहे ती केवळच्या मैदानात जाऊन दाखवून देणार. जे आपल्याला म्हणते तर काय म्हणत असतील, काही जण महिनाभर थांबलाय काय चांगली म्हणत असतील, जे वाईट म्हणणार आहे ते त्यांना आपण दाखवून द्यायचं, बाबा राजा काय आहे. आणि आपण काय, मी आता सांगतो, मी चांगला पायरा करून नाही जाणार. आणि आपल्याला चांगला बैल कोण देणार नाही लगेच, म्हणणार असं झालाय बैल, हे झालंय आणि एक फेरा काढलाय आणि लगेच पळणार का? आपल्या डोक्यानं पायरा करायचा आणि घेऊन जायचं.
तुम्ही म्हणताय पण अनेक लोकांची स्वप्न आहे की राजा आपल्या गळ्यात पळावा अजून पण.
नाही आहे की स्वप्न आहेच की शेवटी ती राजा आहे.
मोठ्या बैल मालकांचे पण म्हणणं आहे की राजा म्हणजे अनेक लोक मोठी लोक आहेत ती म्हणजे टॉप 10 मध्ये ती सुद्धा राजा त्यांना माहित आहे राजा किती जरी ज्यावेळेस सगळी राजा विश्वास ठेवायची बंद होती ना त्या मैदानात राजा म्हणजे तिथं म्हणजे राजाचे म्हणजे स्वतःच अस्तित्व दावायचा वेळ येते ना त्यावेळेस राजा दाखवून देतो.
आणि आता अस्तित्व फक्त मला एका ठिकाणी दाखवायचं आहे. जिथं जिथं मी म्हणले तिथं त्यानं दाखवून दिले. आता फक्त ह्या वर्षी 21 जून पेडगावला राजा तिथं एक नंबर करायचा आपल्याला. एकच माझी इच्छा आहे पेडगावला राजा.
पेडगाव राजाकडे.
भले वासर दुसऱ्या दिवशी गटाला मार खाव, पण राजानं आदल्या दिवशी एक नंबर केला पाहिजे.
तर राजा आता किती टोटल बैल आहे तुमच्या सगळे?
आता राजा आहे आपलं हे कन्हैया एक आहे राजाचा भाव आणि ती रायफल आणि एक चार आहे ती.
4 बैल आहे. पण मैदानात नियोजन करायच्या म्हणजे अनेक लोक म्हणतात बाबू माने नियोजन करत असं नियोजन बऱ्यापैकी टॉपचं नियोजन असतं बाबू माने. काय बघता तुम्ही?
टॉपचा म्हणजे विषय कसा आहे, मी सगळ्यालाच बैल देतो, पण आता आज एका दादाला दिलाय, लगेच उद्या सचिन भाऊला देऊ शकत नाही किंवा परवा दिवशी अण्णाला देऊ शकत नाही. दादा सांग पहिल्या 2-3 दिवस किंवा 4 दिवस तर गॅप पडला पाहिजे पहिल्याला.
बर.
काय माणसाने राग येतो, बाबा आम्हाला बैल उद्याच पाहिजे, कसा उद्या पळवायचा?
बरं, आणि नियोजन पण कसं मैदानाचं तुम्ही नियोजन करताना मैदानाचं
मैदान आहे, मी रान किंवा फाटी पल्ला बघून मी नियोजन करतो. मग त्या हिशोबाने आपली गाडी राहावी, ज्याला बैल दिलाय ती गाडी आपली फायनलला राहावी, भले नंबर किती आपण येऊ, पण फायनलला तरी राहावं. नाहीतर आपण द्यायचा बैल त्यांना आपण मोठेपणा सांगायचा आणि तिथं सेमीला मार खाऊन यायचं, मग त्यात अर्थ राहत
बरं, आता 15-20 दिवसात बैल बाहेर, 15 दिवसात.
नाही. केवळला 100% बैल आपला पाळणार.
तर मित्रांनो बघा राजा किवळला पळणार, 80% तर कव्हर झाला आहे ना दादा?
80%.
आणि हे दादा मगाशी म्हटलं ते कसा विषय असतो, आपण रोज बघणं आणि बाहेरच्या माणसानं कधी नव्हत येणं, बाहेरच्या माणसाला वाटणार बैल तयारीत झाला, दादाला वाटत नसतं का तयार होत, दादा रोज येत आहेत. आता मी सुद्धा त्या दादाला म्हटलं बैल लय तास झालाय का, की म्हणल्या नाही तास, कारण ती रोज आहे ती ना.
म्हणजे बैल बैल हाय व्यवस्थित तयार झाला.
बैल आहे तसा आहे आपला, काय विषय नाही. पहिल्यापेक्षा जरा फरक पडलाय मला पण वाटते. म्हणजे जरा वाईस बैल
दादा, रतिबाचं जरा कमी केलाय त्याला आता रतीब.
कमीच आहे. एक महिना काय चाललं नव्हतं त्याला.
एक महिना चाललं नव्हतं, पण चारायला लागतच नाही. तुम्ही तर माहित, तुम्हाला माहित आहे, काँग्रेस खाऊन बैलाची तब्येत.
नाही, एक महिना पुरा चारलं नव्हतं. दवाखान्यात ना बेडगवर आणल्यावर ना एक महिना पुरं चारलं.
आता काय मग खावा बिवा चारणार काय?
हा, आपल्या सपनात खावा येईल, करत नाही ती.
तर मित्रांनो बघा, केवळच्या मैदानावर राजा पळताना दिसेल मित्रांनो. आणि हाय पूर्णपणे राजा झालाय बरा. अनेक लोकांचा फोन आला की बाबा राजाला दाखवा, राजाला दाखवा जाणार. आणि आज आपण राजा दावणीला आलो. चला, ओके, धन्यवाद.